विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्त उदय सामंत साहेब आले, त्यांच्यासाठी सगळे उभा राहून त्यांना धन्यवाद द्या. सगळेजण जोरात टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद द्या. 3 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला त्यांनी MIDC दिलेले आहे. आता जरा घोटाळा झाला, आपलं हेलिपॅड झालं बाल आश्रमावर 20 मिनिटं गेली, त्यांना पुढे 4 सभा आहेत, परंतु महाराष्ट्रातली ही पहिली MIDC आहे, इतक्या कमी वेळामध्ये ती मंजूर झालेली आहे.
कृपया बसून घ्यायचं आपण सर्वांनी.
आता विरोधकांना कळालं असेल, उद्योगमंत्र्यांनी स्वतः येऊन सांगितलं की MIDC झालेली आहे. आता ते आज झोपत नाहीत का? झोपतील सांगा. आणि त्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ज्या कंपन्या आहेत त्याचा प्रकल्प देण्याचं आता मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. संजय रावसाठी एकदा टाळ्या वाजवा आणि इथल्या शेतकऱ्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की ज्यांनी आपल्याला जमीन दिली. हे बघा, MIDC मंजूर झाली, होकार दिला जेव्हा उद्योगमंत्री महोदयांनी, तेव्हा संजय रावांच्याकडे इथं सगळे अधिकारी आले, पाहणी झाली, त्यांनी अहवाल दिला की MIDC होऊ शकते. परत मी संजय रावांना फोन केला, सरकार MIDC द्यायला तयार आहे, परंतु मला शेतकऱ्यांशी बोलायचं आहे. सगळे शेतकरी तुम्ही बोलवा, नाहीतर एकदा तुम्ही होय म्हणणार आणि परत जर झेंडा दाखवला तर आपली गडबड होऊन जाईल. आणि म्हणून त्यांना विनंती केली की आपण शेतकऱ्यांशी सगळ्या बोलू. शेतकऱ्यांनी एका तासाच्या आतमध्ये सर्वांनी NOC दिल्या, सर्वांनी NOC दिल्या, त्यामुळे 3 महिन्याच्या आतमध्ये MIDC पूर्ण झाली. आता आपला दुसरी मागणी आहे सरकारकडं की जत विधानसभा मतदारसंघ हा क्षेत्रफळानं खूप मोठा आहे. आता आपण जिथं उमदीतनं बोलतोय तिथून सांगली किती किलोमीटर आहे? 150 किलोमीटर. हिंदूराव शेंडगे साहेब आहेत, सगळी त्यांची टीम आहे. इथून 150 किलोमीटर. आमचं एखादं RTOचं काम करायला आम्ही गेलो तर सांगलीत आमच्या ओळखी पाळखी नाहीत, तिथं एजंटाचा सुळसुळाट आहे. आणि म्हणून सरकारकडे आम्ही मागणी करतोय की MH 58 हे जत झालं पाहिजे, बरोबर ना? MH 58 Jat, आपलाही ब्रँड वेगळा करू ना, आणि तो होऊ शकतो. मी कालच सगळी माहिती घेतली, MH 57 पर्यंत RTO कार्यालय या राज्यामध्ये सुरू आहेत. MH 58 हे जतचं झालं पाहिजे, ते वेगळं झालं पाहिजे आणि त्याच्यासाठीचा मी पाठपुरावा करणार आणि ते मंजूर करून आणणार, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका.
दुसरा विषय, माझे सहकारी कालपासून फिरतायत या जत तालुक्यामध्ये, तर जवळपास आत्ता माझ्याकडे आकडा आला 16 गावात एसटीच जात नाही. अजून काही गावं असतील ती माहिती मी माझे पत्रकार मित्र आहेत, अशी 16 गावं आहेत की त्या गावामध्ये आज 75वा आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला तरी सुद्धा त्या गावामध्ये एसटी जात नाही. या गावात जर एसटी आत्ता जात नसेल तर तुम्ही सांगा, सोनलगी आपल्या बाजूला गाव आहे, या गावामध्ये एसटी येते का? सोनलगीची तर लोक आहेत, मी यादीच काढून आणलेली आहे. तिल्याळ आहे, सिंगणापूर आहे, कोणबगी आहे, कागनरी तांडा आहे, मुचंडी तांडा आहे, सोनलगी, प्रतापूर, गुळवंची, उमदी विठ्ठलवाडी, राजमानेवाडी, अंकले, बाज, बेळुंकी, डोरली, खलाटी, कारंडेवाडी असे अन्य गाव आहेत. आपल्या एसटी डेपोवरती इतका मोठा लोड आहे, इतके गावं त्यांना कव्हर होत नाहीत आणि म्हणून जत एसटी डेपो वेगळा आणि एक पूर्व भागामध्ये एक नवीन एसटी डेपो झाला पाहिजे, ही आपली मागणी आहे. मग ते कुठं करायचं ते आपण सगळ्यांच्या विचारानं ठरवू. मध्यभागी जिथं कुणाला सगळ्यांना सोयीचं होईल अशा पद्धतीचा एक डेपो आपल्याला करण्याची आवश्यकता आहे आणि तो एसटी डेपो होणार. आपण जी मागणी करतोय ना, MH 58 पण होणार जत आणि एसटी डेपो पण नवीन होणार, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, त्याबद्दल काळजी करू नका. उमदी परिसरातील, उमदी जिल्हा परिषद गटातील लोक इथं आहेत, काही जाडर बोबला जिल्हा परिषदमधले आहेत, संघमधले आहेत, दडीबडचीमधले आहेत. तर तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, निवडणूक आता तुम्ही सगळ्यांनी हातामध्ये घेतलेली आहे, घेतले का नाही? निवडणूक ही लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. पुढचा गडी पैसेवाला आहे, त्याचा हिशोब सुरू आहे. आमच्याकडच्या कुठल्या कुणाला काय काय द्यायचं, अरे काय काय दिलं तरी लोक काही तुला मोकळा करतील, मतं तुला देत नाहीत. पैशाचा माज राजकारणामध्ये जास्त चालत नाही का चालतो? भले भले पैसेवाले, मग तुमच्याकडे पैसे होते 2014ला विश्वजित कदम का पडले? तुम्ही इतके पैसे वाटले होते ना तिथं, का पडले? त्यामुळं आपण काळजी आता घेतली पाहिजे. ऊसतोड मजूर जो आपला बाहेर पडलाय तो प्रत्येक मजूर मतदाना दिवशी आपल्या बूथवरती आला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे की त्या सगळ्या मजुरांना आपण कसल्याही परिस्थितीमध्ये मतदानासाठी आणायचं आहे. कोण मुंबईला आहे, कोण पुण्याला आहे, इतरही काही पक्षातील सहकारी मित्र आपल्याबरोबर येत आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान ठेवणं ही आपल्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे. मी त्या सगळ्यांना विश्वास देतोय, तुम्ही आमच्या सोबत आलाय तर तुमचा सन्मान होईल, तुमचा कुठंही कसलाही अपमान होणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी आम्ही घेतोय. आमचे सगळे महायुतीचे नेते मंडळी स्टेजवरती बसलेले घेत आहेत. आता इथं मलकार सिद्धाचं प्रसिद्ध मंदिर आहे, मलकार सिद्धाचे पुजारी आहेत, ही मला वाटतं मलकार सिद्धाचीच जागा आहे.
तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव मी पुजारी महोदयांना विनंती केलेली आहे की तुम्ही तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव द्या. तो प्रस्ताव मंजूर करून आणून त्याला 5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. आता मलकार सिद्धाला एवढे लोक येतात, मला काही मुलं भेटली, सगळी एज्युकेटेड आहेत, शिक्षक वगैरे आहेत, आणि त्यांना मी विनंती केली, कर्नाटकामध्ये मठ खूप आहेत आणि त्या मठाची कॉलेज आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, तशी मलकार सिद्धाच्या मंदिराची पण आर्थिक परिस्थिती चांगली आहे. तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये लक्ष घातलं पाहिजे. तुम्ही फक्त लक्ष घाला, मी मंजुरी आणून देण्याचं काम करून देतो. आता हे एवढ्या मोठ्या जागा आहेत ना, यामध्ये एखादं एज्युकेशन हब तयार होऊ शकतं आणि त्याला लागणारी सगळी ताकद मी देतो. तुम्ही चिंता करू नका, अख्खं सरकार तुमच्या बाजूने उभा करतो. तुम्ही फक्त प्रस्ताव द्या, तुम्ही फक्त ठरवा हे करायचं आहे काय. तुम्हाला BMS कॉलेजपर्यंत करायचं ठरवलं तर मी मिळवून देतो, मंजुरी मिळवून देतो, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. परवा भिवर्गीला गेलो, तिथं एक प्रसिद्ध मंदिर आहे, आता मला नाव आठवना त्या मंदिराचं, हा बेळण सिद्ध, मला वाटतंय मलकार सिद्धाचं आणि त्यांचं नातं आहे, वडील आहेत ते, ते पण मंदिर खूप प्रसिद्ध आहे. आपल्या जत तालुक्यामध्ये गुड्डापूरचं दानम्मा देवीचं मंदिर 5 कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिला. तत्पूर्वी 10 लाख रुपये सुद्धा निधी कुठल्या आमदारांनी तिथं दिलेला नाही. कर्नाटक सरकारने 11 कोटी दिले, आपण 5 कोटी रुपये तिथं 15 दिवसाच्या आतमध्ये उपलब्ध करून टेंडर करून काम सुरू झालं. लगेच परत तिकडं काळभैरवाचं मंदिर आहे बिळूरला, तिथले मला जीवनावर काका लक्ष्मण जगवंत साहेब भेटले की आमच्या मंदिराला 3 कोटी रुपयाचा निधी पाहिजे, आम्ही 3 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. परवा मी उमराणीला गेलो, आप्पासाहेब नामद काका आमच्या भाजपाचे नेते आहेत, ते काय बोलले की दानम्मा देवीचं हे जन्मस्थळ आहे उमराणी, आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला की तुम्ही सुद्धा प्रस्ताव द्या, तीर्थक्षेत्र ब मध्ये आपण हे मंदिर आणू आणि तिथं सुद्धा 5 कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून देऊ. तुम्ही म्हणाल एवढा निधी द्यायला तू काय मंत्री आहेस का? मी मंत्री नाही, पण मी मंत्र्यांच्याकडून निधी आणू शकतो. मी जे शब्द तुम्हाला देतोय ना ते सगळे शब्द पुरे करणार. परवा वळसंगची मिटिंग झाली, वळसंगच्या तिथं एक दानम्मा देवी संगतीर्थ मंदिर आहे, तिथं तर लाखो लोक येतात आणि ते फॉरेस्टमध्ये आहे. मी तिथल्या सगळ्या लोकांना शब्द दिला, ती फॉरेस्टमध्ये जमीन आहे तर पहिल्यांदा फॉरेस्टमधून जमीन देवस्थानसाठी आम्ही मिळवून घेऊ आणि मग त्याचा प्रस्ताव सादर करू. बनाळीमध्ये मी गेलो, बनाळीमधल्या लोकांनी म्हणलं की आम्हाला काही निधीच नाही. मी माझ्याकडे 30 लाख रुपयाचा निधी होता, तात्काळ दिला, त्यांचा तीर्थक्षेत्र बचा प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे. मी का सांगतोय हे राज्य सरकारच्या योजना आहेत. 2200 मंदिरांना, किती 2200 मंदिरांना आपल्या सरकारनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर केला आहे महाराष्ट्रातल्या 2200 मंदिरांना.
आणि त्यामध्ये आपली मंदिरं पाहिजेत ना. एवढी पुरातन मंदिर आहेत, लाखो लोक इथे येत आहेत. का नाही इथल्या आमदारांनी प्रस्ताव केले? का नाही तुम्हाला प्रस्ताव करण्यासाठी प्रवृत्त केलं? इतका मोठा निधी येणं बाकी होता, 5-5 कोटी रुपये निधी, मोठी कामं होऊन जातात. मी का खलाटीला गेलो होतो काल, तिथं लखाबाईचं मंदिर आहे, लाखो लोक तिथे येतात, जायला रस्ता नाही, जायला रस्ता नाही. हे सगळे जे विषय आहेत ते विषय आपल्याला मिटवायचे आहेत. नुसती आमदारकी मिरवायला नसते, नुसती आमदारकी मुर्मीकरणाचे रस्ते करून पैसे खायला नसते, नुसती आमदारकी दिखावापणा नसतो. त्या आमदारकीतून काम व्हायला पाहिजे मित्रांनो. आता उदय सामंत साहेब इतक्या गडबडीत गेले, आमच्या सहकारी मित्रांचा सगळ्या प्रवेश होता, मी तुमची माफी मागतो. आता आणि परत मंत्री येणार आहेत, त्यांच्या उपस्थित कार्यक्रम घेऊ. तुम्ही मला असं का झालं करू ना. हां, आमचे सहकारी मित्र आज आपल्याला साथ देण्यासाठी भाजपामध्ये प्रवेश करतायत. भारतीय पार्टीबरोबर, जनता पार्टीबरोबर येण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. मी त्यांना पार्टीच्या वतीनं इतकंच आश्वस्त